यशोदाबाई हरीला सांगा काही, यशोदाबाई हरीला सांगा काही, यशोदाबाई कृष्णाला सांगा काही. आम्ही सासरवाशा नारी येऊन पदराला धरी, आम्ही सासरवाशा नारी येऊन पदराला धरी, तुमचा कृष्ण खोड्या करी. यशोदाबाई हरीला सांगा काही, यशोदाबाई कृष्णाला सांगा काही. उभा राहतो अंगणात सासू करी सासरवास, उभा राहतो अंगणात सासू करी सासरवास, पती आमचे करते जाच. यशोदाबाई हरीला सांगा काही, यशोदाबाई हरीला सांगा काही, यशोदाबाई कृष्णाला सांगा काही. आम्ही मथुरीशी जातो वाटावरी आडवा होतो, आम्ही मथुरीशी जातो वाटावरी आडवा होतो, माठ डोहीवरचे घेतो. यशोदाबाई हरीला सांगा काही, यशोदाबाई हरीला सांगा काही, यशोदाबाई कृष्णाला सांगा काही. असा देव अवतरला जन्म देवकीना देला, यशोदाना वाढविला. गवळण जोडिली शिरहारी कृपा करा माझ्यावरी, मी गवळण जोडिली शिरहारी कृपा करा माझ्यावरी, जगी भरून उरला हारी. यशोदाबाई हरीला सांगा काही, यशोदाबाई हरीला सांगा काही, यशोदाबाई कृष्णाला सांगा काही, यशोदाबाई कृष्णाला सांगा काही.
तुम्ही स्वतः जोडली आहे आता ही गवळण?
स्वतंत्र.
काय सांगसान आता?
म्हणजे मी प्रयत्न करून पाहिला की सगळं काही आपण जोडणी करतो, तर प्रयत्न असा केला की आपल्याच्याना भगवान श्रीकृष्णाची एक गवळण स्वरचित करून पाहू, आणि जर याच्यात काही चूक एक अर्धा शब्द होऊ शकतो, पण मी प्रयत्न केला ही स्वतंत्र जोडण्याची.
एखादा शब्द खालीवर पण होऊ शकतो. नक्कीच नक्कीच. जर एखादा शब्द इकडून खालीवर पण झाला तर मी जे आपले प्रेक्षक आहे बघणारे त्यांना विनंती करेल की तुम्ही समजून घ्या. आईने एक प्रामाणिक प्रयत्न केला फक्त ही गवळण जोडण्याचा आणि खूप छान झाली.